मर्चंट नेव्ही क्षेत्रात नोकरीच्या अनेक संधी आहेत, मात्र मराठी माणूस या क्षेत्रापासून लांब आहे. स्वतः मर्चंट नेव्हीमध्ये काम करणारे बाळासाहेब पाटोळे यांचं सहा एप्रिल रोजी शाहू स्मारक भवन इथं मोफत व्याख्यान होणार आहे. त्यातून मर्चंट नेव्हीमधील करिअरच्या संधी याबाबत ते मार्गदर्शन करणार आहेत. बाळासाहेब पाटोळे यांनी आज आपल्या या उपक्रमाविषयी माहिती दिली. महाराष्ट्राला विस्तीर्ण समुद्रकिनारा लाभलाय. संपूर्ण जगभर अजूनही प्रवासी आणि मालवाहतूक करण्यासाठी जहाजांचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. मर्चंट नेव्ही हे करिअरसाठी उत्तम क्षेत्र आहे, मात्र मराठी मुलं मर्चंट नेव्ही क्षेत्रात फारच कमी आहेत. अनेक शिपिंग कंपन्यांमध्ये उत्तर भारतीयांचं प्रमाण मोठं आहे. उत्तम सुखसुविधा आणि भरभक्कम पगार असलेल्या मर्चंट नेव्हीमध्ये करिअर कसं करावं याबाबत टोकियो इथल्या के लाईन शिपिंग कंपनीचे इलेक्ट्रो टेक्नो ऑफिसर बाळासाहेब पाटोळे मार्गदर्शन करणार आहेत. गेली अठ्ठावीस वर्ष त्यांनी मर्चंट नेव्हीमध्ये काम केलंय. या क्षेत्रात मराठी टक्का वाढावा यासाठी बाळासाहेब पाटोळे यांचे प्रयत्न सुरू आहेत. मर्चंट नेव्हीमध्ये कसं भरती व्हावं, कोणत्या संधी आहेत, कोणते अभ्यासक्रम आहेत याबाबत मार्गदर्शन करण्यासाठी बाळासाहेब पाटोळे मोफत व्याख्यान देणार आहेत. शनिवारी सहा एप्रिल रोजी संध्याकाळी सहा वाजता शाहू स्मारक भवन इथल्या मिनी सभागृहात हा कार्यक्रम होईल. या कार्यक्रमासाठी Kolhapur जिल्ह्यातील तरुणांनी उपस्थित राहावं असं आवाहन बाळासाहेब पाटोळे यांनी पत्रकार परिषदेत केलंय.